दक्षिण नगरचे मविआचे उमेदवार Nilesh Lanke यांनी प्रशासनावर गंभीर आरोप केलाय. ईव्हीएम ठेवलेल्या ठिकाणी अनोळखी व्यक्ती पोहोचू कशी शकते, त्रिस्तरीय सुरक्षा त्या व्यक्तीला का रोखू शकली नाही, असा सवाल उपस्थित करत कुंपणच आता शेत खात असल्याचा आरोप लंकेंनी केलाय. नगर दक्षिण मतदारसंघाच्या ईव्हीएम ठेवलेल्या ठिकाणी त्रिस्तरीय सुरक्षा भेदून एका व्यक्तीनं प्रवेश करत चक्क शटरपर्यंत जाऊन सीसीटीव्हीमध्ये बिघाड करण्याचा प्रयत्न केला असा आरोप लंकेंनी केलाय. यावेळी माझ्या सहकार्यानं तो लगेच हाणून पाडला आणि माझे सहकारी या व्यक्तीला पकडू शकतात, मग कुठली पूर्वसूचना न देता गेलेल्या त्या व्यक्तीला त्रिस्तरीय सुरक्षा का रोखू शकली नाही असा प्रश्न त्यांनी केलाय. आणि या संदर्भात आणखी माहिती जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी लैलेश बारगजे आपल्याबरोबर थेट जोडले गेलेत. लैलेश, Nilesh Lanke यांनी प्रशासनावर गंभीर आरोप केलाय, काय प्रशासनानं याची दखल घेतली आहे का, काय नेमक्या सगळ्या संदर्भातल्या घडामोडी घडतायत?
निश्चितच ईव्हीएमच्या सुरक्षेबाबत राष्ट्रवादीकडून, शरद पवार गटाकडून
अमृत नोनी गॅस्ट्रिन, अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
प्रश्नचिन्ह उपस्थित केले गेलेले आहेत. आणि बारामतीचा प्रकार घडल्यानंतर Nilesh Lanke यांच्याकडून त्यांचे स्वतःचे दोन कार्यकर्ते देखील स्ट्रॉंग रूमच्या बाहेर एका तंबूमध्ये बसवण्यात आलेले आहेत. मात्र रात्री 8:22 कोणीतरी सीसीटीव्हीच्या जे सर्व सीसीटीव्हीची जी सिस्टीम आहे त्या ठिकाणी गेल्याचं चित्र पाहायला मिळतंय. आणि अशा प्रकारचा एक व्हिडिओ Nilesh Lanke यांनी ट्विट केलेला आहे आणि सीसीटीव्हीला कोण छेडछाड करतंय अशा स्वरूपाचा आरोप त्यांनी आपल्या ट्विटमध्ये केलेला आहे. आता यावर प्रशासन नेमके काय भूमिका घेत आहे आणि काय या संदर्भातला खुलासा करत आहे, आता हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
ठीक लैलेश, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. अपडेट्स या संदर्भातले आपल्याकडून जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद.
आपला कॅमेरा दिसतोय.